श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे चैत्र महिन्यातील पौर्णिमा आणि त्याचबरोबर आहे उद्या हनुमान जयंती. तर बघा, हनुमानाची सेवा ही प्रत्येक घरामध्ये केली जाते. दर मंगळवारी, शनिवारी मला तर वाटतं प्रत्येक घरामध्ये हनुमानाचं जे हनुमान चालीसा स्तोत्र आहे तर त्याचं पठण केलं जात असेल. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशीसुद्धा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची आपल्याकडनं भरभरून सेवा व्हावी यासाठी आपण भरपूर उपाय आणि सेवा करत असतो. इतर दिवशी आपल्याला शक्य नसलं तरीही चालेल, पण पौर्णिमेच्या दिवशी, अमावस्येच्या दिवशी आणि ह्या ज्या काही विशिष्ट तिथी असतात या तिथींना आपल्याकडनं भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची खूप मोठ्या प्रमाणामध्ये सेवा झाली पाहिजे. कशासाठी? तर त्यांचे कृपा आशीर्वाद, त्यांचा वरद हस्त नेहमी आपल्यावरती, आपल्या डोक्यावरती राहावा यासाठी आपण हे सर्व उपाय करत असतो. आपल्याकडे लाखोनी पैसा यावा यासाठी नाही, तर आपल्याकडे जो पैसा आहे तो स्थिर राहावा, अखंड राहावा आणि आपल्या कष्टानुसार आपल्या नशिबाची आपल्याला साथ मिळावी यासाठी आपण हे उपाय करत असतो. आणि त्याचबरोबर बाहेरचे काही असे लोक असतात तर त्या लोकांची जी नजर आहे तर ती आपल्या घराला लागलेली असते आणि ती नजर दूर व्हावी, त्याचबरोबर आपल्या घरांची, आपल्या पतीची, आपल्या मुलांची भरभरून प्रगती व्हावी यासाठी आपण हे सर्व उपाय करत असतो. आता पौर्णिमेचे आणि हनुमान जयंतीचे जे काही उपाय तुमच्याबरोबर शेअर केलेले आहे तर ते सर्व उपाय करण्याचा प्रयत्न करा. अगदी साधे आणि सोपे सोपे उपाय आहे. ते सर्व उपाय जर तुम्ही केले नक्कीच तुम्हाला त्याचे अनुभव येईल. त्याचबरोबर उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला एक वस्तू टाकायची आहे आणि त्याने आंघोळ तुम्हाला करायची आहे. तो उपाय कशा पद्धतीने करायचा त्याचाही व्हिडिओ चॅनलवरती टाकलेला आहे, आवर्जून जाऊन चेक करा. आता उद्या संध्याकाळी आपल्याला आपल्या घरातून बाहेर एक वस्तू फेकून द्यायची आहे. आपल्या घरातल्या ज्या काही नकारात्मकता, दोष, संकटे, विघ्न, दारिद्र्य आहे तर ते दूर व्हावे यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे तर ते बघा. या उपायासाठी तुम्हाला 2 ते 3 वस्तू लागणार आहे. आता ह्या वस्तू कोणत्या आहेत तर ते बघा. या उपायासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळावरती तुम्हाला राम लिहायचा आहे. राम हा शब्द तुम्ही शेंदुराच्या साहाय्याने लिहायचा आहे. आता तुम्हाला जर शेंदूर नसेल तुमच्याकडे तर फक्त अख्खं सगट एक नारळ आहे तर ते तुम्ही घेतलं तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला तुमचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्या मुख्य दरवाजाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर हे जे नारळ आहे तर ते 7 वेळेस आपल्याला आपल्या घरावरून ओवाळायचं आहे. ओवाळल्यानंतर हे नारळ तुम्हाला तुमच्या घरापासून थोडंसं बाजूला जाऊन दक्षिण दिशेला तुम्हाला फेकून द्यायचं आहे. आणि त्यानंतर हे फेकत असताना माझ्या घराची जी काही नजर, दोष, संकटे, दुःख, दारिद्र्य आहे तर ते दूर झालेले आहे अशा पद्धतीचा आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. नारळाचा उतारा ज्यावेळेस आपण करणार आहोत तर नारळाची शेंडी जी आहे तर ती आपल्या दरवाजाकडे असावी आणि नारळाचा जो गोल भाग असतो तर तो आपल्याकडे करायचा. अशा पद्धतीने नारळ दोन्ही हातांमध्ये धरायचा आहे आणि उतारा करायचा. उतारा करत असताना ओम हन हनुमंताय नमो नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आणि त्याचबरोबर घरामध्ये ज्या काही नकारात्मकता, निगेटिव्ह एनर्जी, निगेटिव्ह शक्ती ज्या आहेत तर त्या दूर व्हाव्यात यासाठी आपल्याला हनुमानाकडे प्रार्थना करायची आहे, माता लक्ष्मीकडे आणि भगवान विष्णूकडे प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने हा अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला हा जो उपाय तो करायचा आहे. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. फक्त सुतक वेळेस वगैरे असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. कोणत्याही महिन्यातील शनिवारी किंवा मंगळवारी तुम्ही हा उपाय करू शकता जर तुम्हाला इतर वेळेस करायचा असेल तर. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या वेळेस आपण हे उपाय करत आहोत त्यावेळेस आपल्याला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची काळजी घ्यायची आहे. कारण जर आपल्याला कोणी रोखलं टोकलं तर त्याचे पाहिजे तसे फायदे आपल्याला मग होत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. जे दोष, संकटे, विघ्न, दारिद्र्य आहे तर ते दूर होऊन भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची विशेष कृपाही आपल्या घरावरती होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.